The news line, अचूक वेधक.
कराडसह परिसरात पावसाची संततधार. गत सप्ताहात सातारा जिल्ह्याच्या बहुतांश भागात दमदार पाऊस कोसळला. जिल्ह्यातील धरणे, तलावांच्या पाणीपातळीत मोठी वाढ झालेली पाहायला मिळाली. तर जिल्ह्यातील अनेक नद्या दुथडी भरून वाहत होत्या. परिणामी नदीकाठच्या नागरिकांच्या मनात महापुराचे भय वाढत चालले होते. मात्र या सप्ताहाच्या सुरुवातीला अनुक्रमे सोमवारी आणि मंगळवारी पावसाने काहीशी उसंत घेतली होती. परिणामी नद्यांची पाणीपातळी कमी झाली होती. संभाव्य पुराचा धोकाही टळला होता. विशेषतः सांगली तसेच कोल्हापूर जिल्ह्यातील नागरिकांनी वातावरणातील सकारात्मक बदलामुळे सुटकेचा निश्वास सोडला होता. तोच आज बुधवारी पहाटेपासून पावसाची पुन्हा संततधार सुरू आहे. पहाटे 4 वाजण्याच्या सुमारास सुरू झालेला पाऊस सकाळी 9 वाजले तरी कोसळत होता. सलग 4 तासांहून अधिक काळ कोसळत असलेल्या संततधार पावसाने नागरिकांची चिंता पुन्हा एकदा वाढल्याचे चित्र निर्माण झाले आहे. बुधवारी सकाळी 8 वाजेपर्यंत कोयना धरणात 80.47 TMC इतका पाणीसाठा जमा असून धरणामध्ये 42,786 क्युसेक्स एवढ्या क्षमतेने पाण्याची आवक सुरू आहे. तर स्वयंचलित वक्री दरवाजातून 40,000 क्युसेक तर पायथा विद्युतगृहातून 2,100 याप्रमाणे कोयना नदीपात्रात एकूण 42,100 क्युसेक पर सेकंद पाण्याचा विसर्ग सुरू ठेवण्यात आला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अमोल टकलेसह Pramod Todkar, the news line, Karad.
The news line, अचूक वेधक.